मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना हा आठवडा मनाच्या चंचलतेला योग्य दिशा देणारा असून तुम्हाला तुमच्या विचारांची आणि भावना व्यक्त करण्याची ताकद अधिक प्रभावीपणे जाणवेल, कारण ह्या काळात तुमचा स्वभाव अधिक स्पष्ट, संवादकुशल आणि निर्णयक्षम होऊ लागेल. अनेक दिवसांपासून मनात अडकलेले विचार हळूहळू स्पष्ट स्वरूप धारण करतील, ज्यामुळे जीवनातील विविध क्षेत्रांमध्ये तुम्ही अधिक शांत मनाने योग्य पावले उचलू शकाल. या आठवड्यात बुधग्रहाचा प्रभाव तुमचे वागणे अत्यंत बुद्धिमान, तर्कशुद्ध आणि लवचिक बनवेल. तुम्ही परिस्थिती लवकर समजून घेऊन त्यानुसार तुमचा दृष्टिकोन बदलू शकाल, ज्यामुळे अचानक येणाऱ्या अडचणी देखील तुमच्यासमोर फार मोठ्या वाटणार नाहीत. तुमच्या बोलण्यात एक अनोखी गोडी निर्माण होईल, ज्यामुळे घरात किंवा कामाच्या ठिकाणी तुमची मते जास्त महत्त्वाची ठरतील. लोक तुम्हाला आत्मविश्वासाने आपले विचार मांडणारा व्यक्ती म्हणून पाहतील. करिअर आणि नोकरीच्या क्षेत्रात या आठवड्यात मिथुन राशीच्या जातकांना गती, प्रगती आणि नाविन्याची एकत्रित ऊर्जा कार्यरत राहणार असून तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या नवीन संधी मिळतील, ज्यामुळे तुमच्या कामकाजाची दिशा पूर्वीपेक्षा अधिक चांगली होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुमच्या विश्लेषण क्षमतेची दखल घेतली जाईल आणि वरिष्ठ तुमच्या सल्ल्यावर व निर्णयावर विश्वास दाखवतील. त्यामुळे तुमच्या पदोन्नती किंवा जबाबदारी वाढण्याचे संकेत देखील या आठवड्यात आहेत. नोकरी बदलण्याचा अथवा नवीन क्षेत्रात पाऊल टाकण्याचा विचार करणाऱ्या मिथुन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा अत्यंत सकारात्मक असून कोणतीही संधी आल्यास ती काळजीपूर्वक परंतु धैर्याने स्वीकारल्यास दीर्घकालीन लाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्या मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ संपर्क जाळे विस्तारण्यासाठी अत्यंत उपयुक्त असून तुमच्या गाठीभेटींमध्ये योग्य व्यक्ती भेटण्याची आणि त्यातून फायदेशीर व्यवहार होण्याची शक्यता मोठी आहे. तुमच्या संवाद कौशल्यामुळे अडकलेले व्यवहार पुढे सरकतील आणि काही महिन्यापासून चालू असलेला ताण कमी होईल, ज्यामुळे व्यवसायाचा विस्तार आणि आर्थिक वाढ स्पष्टपणे जाणवू लागेल. या आठवड्यात मार्केटिंग, मीडिया, शिक्षण, लेखन, सॉफ्टवेअर आणि कम्युनिकेशनशी संबंधित व्यक्तींना विशेष लाभ होईल, कारण बुधग्रहाचा प्रभाव त्यांच्या नैसर्गिक गुणांना अधिक बळ देईल. आर्थिक स्थिती या आठवड्यात पूर्वीपेक्षा अधिक सुधारेल. काही ठिकाणी अडकलेले पैसे परत मिळू शकतात. काही नवीन आर्थिक संधी समोर येऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या भविष्याच्या योजना अधिक व्यापक स्वरूप धारण करतील. खर्च वाढेल, पण तो अनावश्यक न राहता उपयुक्त आणि दीर्घकाळ फायद्यात राहील अशा गोष्टींवर होणार आहे. त्यामुळे पैशाचा योग्य उपयोग होईल आणि ताण जाणवणार नाही. गुंतवणुकीसाठी आठवडा पूर्णपणे अनुकूल नसला तरी दीर्घकालीन योजनांवर विचार करण्यासाठी योग्य काळ आहे. अनुभवी व्यक्तींकडून त्याचा सल्ला घेऊन पुढे गेले तर तुम्हाला त्याचे चांगले परिणाम मिळतील. कुटुंबातील व्यक्तींसोबत तुमचा संवाद अधिक प्रेमळ आणि सहकार्यपूर्ण राहील. त्यामुळे घरातील वातावरण अत्यंत शांत, आनंदी आणि सकारात्मक राहील. जुन्या गैरसमजुतीचे निराकरण ह्या आठवड्यात सहज शक्य आहे, कारण तुमच्या स्वभावातील लवचिकता आणि प्रामाणिकपणा कुटुंबातील तणाव दूर करण्यास मदत करेल. प्रेमसंबंध असलेल्या मिथुन राशीच्या जातकांसाठी आठवडा भावनिक ऊर्जा अधिक वाढवणारा असून तुमच्या साथीदाराच्या मनात तुमच्याबद्दल अधिक आपुलकी निर्माण होईल. तुमचे नाते अधिक प्रामाणिकपणे फुलत जाईल.
जोडीदारासोबत एखादा छोटासा प्रवास, एखादी खास चर्चा किंवा आठवणींना उजाळा देणारे काही क्षण या आठवड्यात तुमच्या नात्यातील अंतर कमी करतील आणि दोघांनाही एकमेकाची किंमत अधिक जाणवेल. एकटे असलेल्या मिथुन राशीच्या जातकांना नातेसंबंध सुरू होण्याचे योग या आठवड्यात असून संवादातून प्रभावित होणारी नवी व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात प्रवेश करू शकते. विद्यार्थ्यांसाठी आठवडा बुद्धिमान, संशोधन क्षमता आणि अभ्यासाचा वेग वाढवणारा असून कठीण विषयांमध्ये देखील समज अचूक बनेल आणि तयारी अधिक शिस्तबद्ध होईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात शिक्षक किंवा वरिष्ठांकडून मिळालेला सल्ला अत्यंत फायदेशीर ठरेल आणि त्याचा उपयोग केल्यास तुमच्या गुणांमध्ये स्पष्ट सुधारणा दिसेल. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात तुम्हाला सर्दी, खोकला, डिहायड्रेशन किंवा ताणाशी संबंधित त्रास या आठवड्यात जाणवू शकतो. तेव्हा पुरेशी झोप घ्या, पौष्टिक आहार घ्या आणि नियमित ध्यानधारणा करा. मनातील अस्वस्थता, अतिविचार करण्याची प्रवृत्ती या आठवड्यात वाढू शकते. त्यामुळे मन शांत ठेवण्याचे काही उपाय वापरल्यास तुम्हाला अत्यंत चांगला फायदा त्याचा फलद्रूप होईल. कामाच्या ठिकाणी आणि कुटुंबात तुमची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची ठरेल, कारण तुमचे बोलणे आणि तुमचा विचार लोकांवर सकारात्मक परिणाम होतील आणि ते तुमच्याकडे आदराने बघतील. या आठवड्यात तुम्हाला काही अचानक प्रेरणा मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये काही चांगले बदल करण्याचा निर्णय घेऊ शकता. एखादा जुना मित्र पुन्हा संपर्कात येईल आणि त्याच्यासोबत झालेला संवाद तुमच्या मनाला भावनिकदृष्ट्या हलकेपणा देईल. या आठवड्यात तुम्हाला मानसिक चपळता, संवाद कौशल्य आणि अभिव्यक्तीमध्ये मोठा आत्मविश्वास जाणवेल, ज्यामुळे कामातील गती वाढेल आणि नवीन लोकांसोबत सहज मैत्री निर्माण होईल. तुमच्या व्यक्तिमत्वात येणारी चमक या आठवड्यात इतरांचे लक्ष वेधून घेईल आणि तुमच्या बोलण्यातील नैसर्गिक विनोद लोकांना तुमच्यासोबत जोडण्यासाठी आकर्षित करेल. प्रवासाचे योग मध्यम असून फायद्याचे ठरतील आणि काही नवीन शिकण्याची संधी देखील त्यातून तुम्हाला मिळेल. तुमच्या निर्णय क्षमतेत ह्या काळात प्रचंड सुधारणा होणार असून तुम्ही भावनांपेक्षा तर्काला महत्त्व देऊन योग्य दिशा निवडाल. जुन्या अडचणी, विलंब किंवा अडकलेल्या गोष्टी आता जलदगतीने पुढे जातील आणि त्यामुळे तुमच्या भविष्याची वाट अधिक स्पष्ट दिसू लागेल. या आठवड्यात तुम्हाला जीवनाबद्दल अधिक प्रगल्भ आणि समज येईल आणि स्वतःच्या मर्यादा तसेच ताकदीची जाणीव अधिक स्पष्ट दिसेल, ज्यामुळे आत्मविश्वासाला एक नवीन उंची मिळेल. आध्यात्मिक दृष्टीने हा काळ तुम्हाला अंतर्मुख बनवणारा असून तुमच्या मनात शांतता टिकण्याची इच्छा वाढेल. त्यामुळे ध्यानधारणा, प्रार्थना आणि मंत्रजप तुम्हाला अत्यंत लाभदायक ठरतील. कामातील आणि घरातील जबाबदाऱ्या तुम्ही संतुलितपणे हाताळाल आणि कुठेही ताण जाणवू देणार नाही, कारण तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता आणि नियंत्रण दोन्ही राहणार आहे. या आठवड्यात तुम्हाला अनपेक्षित स्थळांवरून चांगली बातमी मिळू शकते, जी तुमच्या मनात आनंद आणि प्रेरणा दोन्ही निर्माण करेल. ग्रहस्थितीनुसार हा आठवडा तुमच्या मानसिक आणि भावनिक प्रगतीसाठी उत्तम असणार असून नवे दृष्टिकोन, नवी दिशा आणि नवीन संधी देणारा हा आठवडा राहील. तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला योग्य फळ मिळत जाईल. तुमच्या आत्मविश्वासाच्या आणि संवाद कौशल्याच्या जोरावर तुम्ही कोणत्याही अडचणी सहज पार करू शकाल. तुमचे व्यक्तिमत्व इतरांना प्रेरणा देणारे ठरेल. मिथुन राशीसाठी आठवड्याचा ShubhaRang आहे हिरवा व आकाशी. ShubhaAnk आहे तीन व पाच. शुभवार आहे बुधवार. शुभ दिनांक आहे तीस नोव्हेंबर व तीन डिसेंबर. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी शिवलिंगावर एक पेलाभर कच्चे दूध अर्पण करा आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा एकवीस वेळेला जप करा. त्यामुळे अडचणी दूर होतील, मन स्थिर होईल आणि नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होईल.